दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय श्री गुरुदेव दत्त. दत्तभक्त हो, आजचा आपला विषय अत्यंत पवित्र आहे, दत्त जयंतीचा. हो, आपल्या यावर्षी हा सुवर्ण क्षण येत आहे गुरुवारी दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी. याच दिवशी त्रिदेवांनी भगवान विष्णू, भगवान शंकर आणि भगवान ब्रह्मा यांनी एकत्रितपणे अवतार घेतलेला हा दिवस आणि संसारात धर्मरक्षणासाठी दत्तात्रय प्रकट झाले. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंतीचे महत्त्व, पूजा कशी करावी, काय करू नये, तसेच दत्तांचे चरित्र आणि दत्त संप्रदायाचा इतिहास. चला तर सुरुवात करूया दत्त महिम्याने. अखंड चैतन्याचा झरा म्हणजेच आपली दत्त माऊली. जीवनातील सगळ्या समस्यावर एक आणि एकच उपाय आहे, ते म्हणजे श्री गुरुदेव दत्त आणि त्यांचं चिंतन. खरोखर तुम्ही दत्त भक्तांना विचारा, त्यांचं चिंतन जरी केलं, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त चिंतन जरी केलं तर ते प्रत्येक समस्यातून तुमचा मार्ग काढतात. त्यांच्याकडे तांत्रिक शक्ती आहे. भगवान शिवशंकरानंतर जर कुणाकडे जास्त तांत्रिक शक्ती असेल तर श्री गुरुदेव दत्त आणि नवनाथांचे गुरु मच्छिंद्रनाथ यांच्याजवळ खूप होती. खरं तर एका व्हिडिओमध्ये श्री दत्तांचं वर्णन केवळ अशक्यप्राय आहे, तर आपण जास्तीत जास्त माहिती याची सांगणार आहोत आणि आपण याचे काही एपिसोडही करणार आहोत. दत्त जयंती म्हणजे भगवान दत्तात्रेयांचा अवतार दिवस. त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्र अवतार म्हणजेच दत्तात्रय. दत्तांचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी झाला. दत्त जयंतीला ज्ञानाची दिवाळी असे म्हटले जाते. आता या दिवशी आपण काय करायचं आणि काय करायचं नाही हे आपण आपल्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर ठरवायचं असतं. तर या दिवशी प्रामुख्याने आपल्याला काय करावंच लागतं तर हे आपण पाहूया. या दिवशी दत्ताचे आपण नामस्मरण केले पाहिजे, जप केले पाहिजे आणि दानधर्म आणि अन्नदान केल्याने आपलं काय होतं, जे आपल्या कुंडलीत दोष असतात ते दोष सगळे निघून जातात. काळ सर्प म्हणून जो योग असतो तो योग देखील याने निघून जातो आणि दत्तात्रयांच्या नामस्मरणाने पितृदोष, गुरुदोष शांती देखील मिळते असे मानले जाते. दत्त महाराजांचा वरदहस्त म्हणजे काय असतो? दत्त महाराजांचा वरदहस्त एकदा लागला ना, सगळ्या चिंतेतून सुटका मिळते, स्थैर्य मिळते, चिंता नाही चिंतन मिळते, मार्गदर्शन मिळते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी मिळते. दत्त हे आद्यगुरु मानले जातात. त्यांचे प्रमुख शिष्य आळते महाराज, नरसिंह सरस्वती, श्रीपाद वल्लभ यांच्या माध्यमातून दत्त परंपरा पसरली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप अत्यंत शक्तिशाली मानला जातो. दत्त अवताराचा मुख्य संदेश काय असतो? समत्व, सगळ्यांशी समान वागणूक असते, सदाचार, संयम आणि सेवा. आता दत्त जयंतीला आपण काय करायचं? तर सकाळी लवकर उठायचं. सकाळी लवकर म्हणजे कधी? तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करायचा. नाही जमलं तरीसुद्धा जास्तीत जास्त लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा. स्वच्छ स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे, दत्तात्रयांचे नामस्मरण करायचे. आपल्या जवळपास जर एखादं दत्ताचं मंदिर असेल तर त्या मंदिरात सुद्धा जाऊन दर्शन घेऊन यायचं. आणि जरी लांब असेल, आपल्याला वेळ असेल तरीसुद्धा त्या दिवशी तुम्ही दत्तात्रयाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणे खूप आवश्यक आहे. घरीही दत्ताची पूजा करता येते. आता यासाठी तुम्हाला जप कोणता करायचा आहे? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ओम दत्तात्रयाय नमः हा जप 118 किंवा 108 वेळा करायचा आहे. दत्ताची आरती सुद्धा आपल्याला करायची आहे. जय देव जय देव जय दत्त महाराज. व्रत, उपवास, फळाहार किंवा शाकाहार करायचा. त्या दिवशी आपल्याला शक्य असेल तर त्या दिवशी आपण उपवास करायचा आहे आणि 3 वेळा नामस्मरण करायचं आहे. तर आता आपण दानधर्माचा विषय काढला होता की दानधर्म काय करायचं असतं. तर या दिवसात दत्त महाराजांना गायी फार प्रिय आहेत. तर गायींच्या गोशाळेत दान करा. ते शक्य नसेल तर गायीसाठी नैवेद्य द्या आणि वस्त्रदान करा, अन्नदान करा, गरिबांना भोजन द्या. दत्त भक्त मानतात की सेवा म्हणजेच दत्त उपासना आहे. दत्त जयंतीची पूजा कशी करावी? आता दत्त जयंतीची पूजा आपण कशी करणार आहे? तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे? एक दत्ताची मूर्ती लागणार आहे. फोटो स्वच्छ चौरंगावर ठेवावा, दीप प्रज्वलन करावा, तुपाचा दिवा लावावा. आता पंचोपचार पूजा करा किंवा षडोपचार पूजा करा. आता पंचोपचार पूजाचा आत्ता या व्हिडिओमध्ये मी सांगते आणि षडोपचार पूजेचं पुढच्या व्हिडिओ सांगते. तर यासाठी लागणारे आपल्याला साहित्य काय आहे? गंध, अक्षदा, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, दूध, तूप, साखर, खीर, तूप आणि गूळ. जप दत्त मंत्र 108 वेळा. पाठ कुठला करायचा आहे या दिवशी नीट ऐका. दत्त बावनी, दत्त नामस्मरण, श्री गुरुचरित्र पारायण, पुस्तकाचे वाचन करा किंवा 7 अध्याय. आता इथं काही लोक असं विचारतात की श्री गुरुचरित्राच्या पारायणाचे आमच्याकडे पुस्तक नाही आहे, मग आम्ही दुसऱ्याचं घेऊन त्याचं वाचन केलं तर चालतं का? हो, पुस्तक कुणाचं आहे यापेक्षा तुमचा भाव, तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास किती आहे यावर त्याचं फळ मिळत असते. मग आणि गुरुचरित्राचं पुस्तक स्वतः घेतलं तर खूपच छान, आणि दुसऱ्याचं आणलं तर त्याला दक्षिणा द्या. दक्षिणा देण्यास अजिबात विसरू नका, कारण आपलं पुण्य आपण आपल्याजवळच ठेवायचं. त्यानंतर दत्ताची आरती करा आणि दत्ताच्या समोर हात जोडून गुरुचरणी माझे मन स्थिर ठेव अशी प्रार्थना करा, पण पूर्ण श्रद्धेनं करा. बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. दत्त जयंतीला काय करायचं नाही, आता हे नीट ऐका बरं का. आपण सगळं करतो पण काय करायचं नाही हे मात्र आपण अगदी आपल्या मनानं विसरतो. या दिवशी अजिबात नकारात्मक बोलायचं नाही. मला हे जमत नाही, मला ते जमत नाही, मला हे करता येत नाही, मी इथं कमी आहे, असं अजिबात बोलायचं नाही. स्वतःवर प्रेम करायचं. मांसाहार, मद्यपान हे अजिबात करायचं नाही. खोटे बोलायचं नाही, कुणाशी वाद घालत बसायचं नाही आणि रागरागही करायचा नाही. दुसऱ्यांवर टीका करायची नाही. घरी कलह किंवा रागाची शब्दयुद्ध अजिबात करायचं नाही. घरातसुद्धा तेवढी शांतता पाहिजे, संयम पाहिजे, दुसऱ्याचं ऐकून घेण्याची क्षमता पाहिजे. पैशाची वायफळ उधळपट्टी तर अजिबात करू नका. या दिवशी मन, वाणी आणि विचार स्वच्छ राखावे. दत्तांनी 24 गुरु मानले. निसर्गातील प्रत्येक गोष्ट शिकवते हा संदेश. जे दत्तांचे भक्त असतात त्यांना निसर्ग खूप जवळचा असतो. तुम्ही हे दत्तांच्या फोटोवरून पाहतच असाल. दत्त हे नेहमी औदुंबराच्या झाडाखाली बसतात. औदुंबराचं झाड त्यांना प्रिय आहे. त्याचप्रमाणे श्वान आणि गायी या देखील त्यांना प्रिय आहेत. म्हणजे निसर्गातील गोष्टींवर प्रेम करा असेच दत्त महाराज सांगतात. श्रीपाद श्री वल्लभांनी भक्तांचं मन जिथं शांत होतं ना तिथं मी असतो असा उपदेश केला. तुमचं मन मंदिरात शांत होत असेल तर तिथेही श्रीपाद श्री वल्लभ असतात. जर तुमचं मन निसर्गात शांत होत असेल, या सृष्टीच्या कणाकणामध्ये श्री गुरुदेव दत्तांचा वास आहे. आणि तुम्हाला कित्येक वेळा असा अनुभवही आला असेल की तुम्हाला एखाद्या संकटातून तारणारा श्री गुरुदेव दत्तच असतो. नरसिंह सरस्वती महाराजांनी दत्त संप्रदायाला आधार दिला. दत्त जयंती म्हणजे केवळ पूजा नाही तर जीवनात गुरुतत्व स्वीकारण्याचा दिवस आहे. दत्त महाराज तुमच्या जीवनात ज्ञान, स्थैर्य आणि मार्गदर्शनाचा दीप लावावेत. जय गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या समस्येसाठी कोणती उपासना करावी हे मात्र अवश्य जाणून घेणार आहोत. त्यासाठी येणारा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी दाबा, जेणेकरून मी जेव्हा अपलोड करेन त्यावेळेला लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तुम्ही ते पाहून दत्त जयंतीला 4 डिसेंबरला ते उपाय एकदा करून तर पहा, विश्वास ठेवा, तुम्ही त्या समस्येतून सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि कमेंट करा की तुम्हाला कोणत्या समस्येवर उपाय हवा आहे.